भाजपचे उमेदवार आपण बघतोय की दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल, माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा पराभव झालाय. दिल्लीतून सर्वात मोठी बातमी येते आहे, अरविंद केजरीवालांचा पराभव झाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या परवेश वर्मांकडून केजरीवालांचा पराभव करण्यात आलेला आहे. Arvind Kejariwal 1200 मतांनी पराभूत झालेले आहेत. अरविंद केजरीवालांच्या लढतीकडे नवी दिल्लीतल्या संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं होतं. केजरीवाल यांनी या संपूर्ण निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये भाजपच्या विरोधात आरोपांची मालिका सुरू केलेली होती. एक ना अनेक आरोप केले होते. तर केजरीवालांच्या विरोधात सुद्धा केजरीवाल विरुद्ध भाजप अशा प्रकारचा हा प्रचारातला सामना आपल्याला दिल्लीच्या प्रचारामध्ये पाहायला मिळत होता. अरविंद केजरीवालांची कारकीर्द बघूयात. केजरीवाल IIT Kharagpur मधून अभियांत्रिकी शाखेची त्यांनी पदवी घेतली. 14 वर्ष प्रशासकीय सेवेमध्ये त्यांनी काम केलं. 2006ला आंतरराष्ट्रीय ख्यातीचा मॅगसेसे पुरस्कार अरविंद केजरीवालांना मिळाला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनामध्ये ते सहभागी झाले. 2 ऑक्टोबर 2012ला आम आदमी पक्षाची अरविंद केजरीवालांनी स्थापना केली. 2013ला दिल्ली विधानसभेत सत्तेमध्ये आले. डिसेंबर 2013 ते फेब्रुवारी 2014 या दिल्लीचे ते मुख्यमंत्री होते. 2015ला 17 पैकी 67 जागा जिंकत दणदणीत विजय आम आदमी पार्टीनं मिळवला. 2020च्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीनं विजय मिळवला. 2024ला कथित मद्य घोटाळा प्रकरणी केजरीवालांना अटक करण्यात आली. सप्टेंबर 2024ला जामिनावर केजरीवालांची सुटका करण्यात आली. 145 दिवस Arvind Kejariwal हे तुरुंगात होते.